जिंदाबाद, जिंदाबाद! सियावर प्रभु रामचंद्र की जय! पवन सुत हनुमान की जय! उमापती महादेव की जय!
शाहू फुले शाहू आंबेडकर विचारधारेचा! शाहू फुले शाहू आंबेडकर विचारधारेचा!
महर्षी वाल्मिकी ऋषींचा!
हर हर महादेव! हर हर महादेव! महर्षी वाल्मिकी ऋषींचा! महर्षी वाल्मिकी ऋषींचा!
भाऊ, आज संविधान जागर यात्रेचा आठवा दिवस आहे. जनतेला दोन शब्द, आपलं मनोगत काय सांगणार भाऊ?
संविधान जागर यात्रा आता संपूर्ण चिखली मतदारसंघात फिरत असताना बुलढाणा तालुक्यातील या मासरूळ जिल्हा परिषद सर्कलमध्ये आज आम्ही आलेलो आहोत. आज महर्षी वाल्मिकी ऋषींना इथं वंदन करत आम्ही वरुड या गावामध्ये आता येऊन पोहोचलोय आणि निश्चितपणे संविधानाचा जागर आता प्रत्येक गावागावात होतोय. या भारतीय संविधान, भारतीय घटना, भारतीय लोकशाहीचा जागर प्रत्येक गावागावात होत असताना या लहान मुलांच्या हातामध्ये आता ही लोकशाहीची मशाल आम्ही आता त्यांना दिलेली आहे आणि त्यांनी अत्यंत उत्स्फूर्तपणे ती घेतलेली आहे. ही पुढची पिढी आहे देशाची आणि या पुढच्या पिढीला लोकशाही काय आहे आणि स्वातंत्र्य काय आहे, त्याचं महत्त्व काय आहे ते समजलं पाहिजे. कारण उद्या या पिढीचं भविष्य आहे आणि या पिढीला गुलामगिरीमध्ये आम्हाला जाऊ द्यायचं नाही आहे आणि म्हणूनच आम्ही गावागावात फिरतोय. तर मी या मुलांना एवढंच सांगेल की आता लोकशाहीची मशाल तुम्ही हातामध्ये घेतलेली आहे. ही लोकशाहीची जी मशाल आहे, ही मशाल आता इथून घेऊन आम्ही पुढच्या गावात जरी गेलो तरी लोकशाहीची मशाल आपल्या मनामनामध्ये पेटती ठेवा, धगधगती ठेवा, कारण लोकशाही आपल्यासाठी सर्वस्व आहे. आपल्या जननी जन्मभूमी ही स्वर्गापेक्षा श्रेष्ठ असते असं म्हणतात. तर आमची ही जी मातृभूमी आहे, त्या मातृभूमीची लोकशाही ही सगळ्यात महत्त्वाची आहे. त्या लोकशाही आमच्या या देशाचा आत्मा आहे आणि त्या लोकशाहीची मशाल पेटती ठेवा, हेच आम्ही गावागावामध्ये सांगतोय. या मुलांना देखील आम्ही तेच सांगण्यासाठी इथं आलेलो आहोत.
भाऊ, आपली भूमिका आमच्या चॅनलच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचवतो. काय सांगणार आमच्याबद्दल दोन शब्द?
के के जे आहेत आमचे कमलाकर खेडेकर आणि त्यांचे सर्व सहकारी, त्यासोबतच RP Marathi, VQ आणि हे जे सगळे चॅनल आहेत त्यात सगळे सहकारी तुमचे अत्यंत ताकदीनं सातत्याने जनतेचे प्रश्न, जनतेच्या समस्या हे मांडत असतात आणि त्यामुळं आमचं आंदोलन लोकांपर्यंत पोहोचवण्याची महत्त्वाची भूमिका ही तुम्ही घेताय. त्यामुळं तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप आभार.
हर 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 हर.
आणि बिडवे असतील, इतर सहकारी पण आहेत तुमचे सगळे, आमचे तरुण पत्रकार जे आहेत हे पण असलम हिरीवाले, तर हे यांचं देखील मनापासून, असलमभाई असतील, बिडवे असतील, के के असतील, सगळ्यांचं मनापासून खूप खूप आभार. तुम्ही सर्व लोकांच्या समस्या, लोकांचे प्रश्न जे आहेत ते मांडण्यासाठी सातत्याने तुम्ही भूमिका घेता. लोकशाही टिकवण्यामध्ये देखील तुमची महत्त्वाची भूमिका आहे. तुमचं मनापासून आभार.
ताई, आपण काय सांगणार?
आताच आदरणीय जिल्हाध्यक्षांनी सांगितलंय की आपल्या संपूर्ण मतदारसंघामध्ये म्हणजे बुलढाणा जिल्ह्यामध्ये ही संविधान जागर यात्रा आलेली आहे आणि ह्या संविधान जागर यात्रेच्या माध्यमातून आज आम्ही या वरुड गावामध्ये पोहोचलेलो आहोत. प्रचंड उत्साह या यात्रेमध्ये आम्हाला बघायला मिळतो. महिलांचा सुद्धा तेवढाच उत्साह आहे आणि तरुण छोटी छोटी जे मुलं आहे, मुली आहे ते सुद्धा उत्सुकतेपोटी येतात आहे. आणि नेमकं हे काय आहे तर ज्यावेळेस त्यांना ह्या संविधान जागर यात्रेचा अर्थ कळतो की ही संविधान जागर यात्रा म्हणजे आपल्या देशामध्ये जी लोकशाही टिकवून ठेवण्यासाठी निघालेली आहे आणि संविधान जे आपल्या देशामध्ये जे संपवण्याचा प्रयत्न चालू आहे तर तो संपवण्याचा प्रयत्न आपल्याला थांबवायचा आहे. अशा पद्धतीने ही छोटी मुलं सुद्धा आमच्यासोबत सहभागी होतात आणि निश्चितच संविधान जागर यात्रेचा फायदा हा संपूर्ण देशाला, आपल्या जिल्ह्यातील तरुण छोटे छोटे मुलं यांना होईल असे या ठिकाणी सांगते. आणि उत्साह हा प्रचंड आहे. आम्ही गावागावात बघतो आहे, प्रत्येक गावामध्ये ज्यावेळेस संविधान जागर यात्रेचा हा रथ पालखी ही निघते त्यावेळेस गावागावामध्ये रांगोळ्या माता भगिनी पूजन करतात आणि त्या रथामध्ये जे संविधान आहे, जे आपले शाहू फुले आंबेडकरांचे ज्या प्रतिमा आहेत त्यांचं पूजन केल्या जाते आणि खूप उत्साह या संविधान जागर यात्रेमध्ये आम्हाला बघायला मिळाला.
महिलांचा
संविधान जिंदाबाद जिंदाबाद.
राहुल भाऊ तुम आगे बढ़ो, राहुल भाऊ तुम आगे बढ़ो,
महिलांचा सहभाग उत्स्फूर्त लाभतोय, काय सांगणार दोन शब्द?
महिला ह्या प्रत्येक म्हणजे कार्यामध्ये त्यांचं 50% योगदान असते आणि त्यामुळे निश्चितच महिलांना या संविधान जागर यात्रेमध्ये येण्यासाठी आम्ही तेवढाच त्यांचा सुद्धा सहभाग घेतो आहोत. आणि आता आपण बघतोय की जे शासनाने जो निर्णय दिला आहे, आता आपण 2-4 दिवसापूर्वीच आपण बघितलंय की जवळपास आपल्या महाराष्ट्रातल्या आणि या देशामधल्या 65,000 ज्या शाळा आहेत गव्हर्नमेंटच्या, त्या शाळा रद्द करण्यात येत आहे, त्यांची परवानगी रद्द करण्यात येत आहे आणि त्याचं खाजगी शाळांमध्ये रूपांतर होणार आहे. तर हा फटका सगळ्यात जास्त कोणाला होणार आहे, तर आपल्या ज्या विद्यार्थिनी आहेत, मुली आहेत. कारण ग्रामीण भागामध्ये पहिले शिक्षणाची पाहिजे तशी एवढी सुविधा नाही आहे आणि जर ग्रामीण भागातल्या या सरकारी शाळा जर बंद झाल्या तर निश्चितच महिलांना, मुलींना त्याचा जास्तीत जास्त म्हणजे फटका बसणार आहे. त्यामुळे आज आपण सर्व माता भगिनींनी या जागर यात्रेमध्ये उलट जास्त ताकदीने उतरलं पाहिजे, कारण आपल्या मुलींचं भवितव्य हे अंधारामध्ये जाण्याच्या दिशेने आपल्याला आहे. त्यामुळे आपण जागर यात्रेमध्ये महिलांनी जास्तीत जास्त म्हणजे सहभागी व्हायला पाहिजे.
हिरकणी प्रतिष्ठानच्या वतीने सुद्धा आपण विविध सामाजिक उपक्रम या ठिकाणी राबवलेले आहेत, तर त्याचाच एक काहीतरी उत्साह या ठिकाणी दिसतोय असं वाटतंय तुम्हाला?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हिरकणी प्रतिष्ठान व्यासपीठच हे महिलांसाठी आहे. म्हणजे महिलांचे जेही प्रश्न आहेत त्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम हिरकणी प्रतिष्ठान करते आणि निश्चितच हिरकणी प्रतिष्ठान मग व्यसन असेल किंवा अजून महिलांचे काही प्रश्न असतील, महिलांना म्हणजे न्याय देण्याचं कार्य आम्ही हिरकणीच्या माध्यमातून करतो. तर सगळ्यात मोठं म्हणजे व्यसनमुक्तीचं कार्य आमच्या हिरकणी प्रतिष्ठानच्या माध्यमातून झालं आणि गावागावामध्ये व्यसनमुक्तीसाठी आमच्या माता भगिनी आम्हाला आमंत्रित करतात आणि गावामध्ये जे तरुण विद्यार्थी मुलं ज्या लहान वयामध्ये व्यसनामध्ये अडकलेले आहेत तर त्या व्यसनामधून त्यांना बाहेर काढण्याचं काम आम्ही जनजागरणाच्या माध्यमातून महिलांना सोबत घेऊन करतो आहोत. तर निश्चित याचा फायदा होणारच आहे.
सत्तेमध्ये असलेले भाजप सरकार या संविधानाविरोधात आपला देश चालवत आहे. हे देश चालवत असताना त्यांनी भरपूर महागाई वाढलेली आहे. गरीब लोकांनाही खूप महागाई वाढलेली आहे. शेतकरी संकटात सापडलेला आहे, कष्टकरी सुद्धा संकटात सापडलेला आहे. या महागाईला जनतेच्या सर्व प्रश्नांना लढण्यासाठी माननीय आमदार, माजी आमदार तसेच जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय श्री राहुल बोंद्रे हे यांच्या नेतृत्वाखाली ही संविधान जागर यात्रा सुरू आहे. आमच्यासोबत आम्हाला नेहमीसाठी मार्गदर्शन करणाऱ्या सौ हिरकणी बँकेच्या अध्यक्षा सौ वृषालीताई बोंद्रे ह्याही सुद्धा आमच्यासोबत आहेत. तर मला जनतेला एकच विनंती आहे की येत्या आगामी निवडणुकीमध्ये मी सर्व जनतेला परत एकदा विनंती करते की आपण हे मोदी सरकार यांना घरी पाठवून आपल्याला महाविकास आघाडीचे सरकार परत आणायचे आहे. कारण हे महाविकास आघाडीचे सरकार परत याच्यासाठी आणायचे की हे आपल्याला भारतामधली जी लोकशाही जी विझवण्याचं काम हे करत आहे भाजप सरकार, ती लोकशाही टिकवण्याचं काम आपल्याला करायचं आहे. आणि त्यासाठी माननीय राहुल भाऊ बोंद्रे यांनी ही जागर यात्रा काढलेली आहे. त्या जागर यात्रेला भरपूर प्रतिसाद मिळत आहे. प्रत्येक गावागावामध्ये गेल्यानंतर राहुल भाऊ यांचा सत्कार होऊन राहिला आणि त्यांना भरपूर लोकांचा प्रतिसाद आहे. त्यांच्यासोबत आम्ही सर्व राहू.
हे चांगलं वाटतं आम्हाला, पण आम्हाला सरकारी शाळा पाहिजे. आम्ही गरीब दुबळे माणसं कुठून भरणार पैसे? शिक्षणवाले जिथे पाहिलं तिथे पैसा म्हणलं तर कुठून पुरवणार? आमच्याजवळ शेतीनी बाडीनी, आम्ही हातमजुरीवाले लोक, मजुरीने माग आमच्या गावामध्ये 200 रुपयाच्या रोज वर पैसे देत नाही लोक. 300 रुपये रोज तर झाला तर बंद करून टाकत्या, मजूर लावत नाही. आम्ही कुठून शिक्षण लावा पोरायला इथलं?
मुलाला इथलं शिक्षण कुठून देणार आहे आम्ही?
हा, मग काही शेतीबाडीनी काही नाही. आम्ही हातावरले मजुरे, आमचे पोट भरा का लेकराचे भरा का ते शिक्षणाला पैसे पुरवा आम्ही. हा,
खाजगीकरणाचं आमची नाराजी, पूर्ण नाराजी आमची की आम्हाला सरकारीच पाहिजे. आणि 100% पूर्ण हातावरील लोक आहे, 50% तो शेती आहे, ती बी शेती 1 एकर नाही तर 2 एकर बस, त्याच्यावर शेती नाही.
सरकारीच पाहिजे आम्हाला.
तर आज आम्ही हातावरले लोक पोट भरणार का प्रायव्हेटमध्ये शाळा टाकणार मुलं आमचे? आम्हाला हे मान्य नाही, मान्यच नाही. आणि आम्हाला सरकारी शाळाचीच मागणी आमच्यावाली. आणि आम्हाला भुवने काढे आमचे समजून घे राहिली, ही खूप खूप छान वाटली. आणि ही मागणीबद्दल आमचा धन्यवाद द्यायला आमच्या गावाल्यापर्यंत. आणि आम्हाला सरकारी शाळा पाहिजे, आम्हाला प्रायव्हेट शाळेचे आमची मुलं आम्ही पोट भरणार आहे, मुलाला शाळा शिकवणार आहे. आम्ही मागं इथली झाली 200 रुपयानं काय होतं, सिलेंडरसुद्धा इथलं महाग केलं, सिलेंडरसुद्धा गरीब लोक हे करत नाही, पुरं जंगला निघून राहिले, जंगलात बंदी बंदी लागून गेली, जंगलामध्ये जळताना मिळून राहिलं. आम्ही कुठे कुठून आणणार आहे गरीब लोक? आम्ही मौतच जाऊ, खाण्याकरता मौतच जाऊ. आमची अशी कळकळी विनंती आहे की सरकारी शाळाच पाहिजे ना आम्हाला, प्रायव्हेट शाळा नाही पाहिजे. आणि गॅस सिलेंडर इथलं महागाई झाली सर, तर आम्ही 200 रुपयात काहीच करणार. आमच्या एका एका घरी 2-2 मुलं, 4-4 मुलं, पुन्हा आजाराला पैसा लागू राहिला, आजार कुठून दवाखान्यात कधी गेलं 500 रुपये म्हणतात, घरी आलं तर आम्ही चटणी संग खाऊ राहिलो. आणि आम्ही प्रायव्हेट शाळा कशी करणार आहे? आम्हाला सरकारी शाळा हवी आणि आम्हाला सरकारी शाळेचीच आम्हाला विनंती आमची आली. सरकार आम्हाला इथली विनंती आमची सरकारला की आम्हाला सरकारी शाळेची हे.
करून देणाऱ्या या सरकारनं लाखो शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडून दिलेला आहे. भावांनो आणि बहिणींनो, काँग्रेस सरकारच्या काळात शेतकऱ्यांना 60,000 कोटींची कर्जमाफी देण्यात आली होती. मात्र सध्याच्या सरकारनं शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याला स्पष्टपणे नकार दिलेला आहे. सर्व प्रश्नांच्या विरोधामध्ये शेतकऱ्यांचा आवाज माननीय राहुल भाऊ बोंद्रे यांच्या नेतृत्वाखाली निघालेली आहे ही संविधान जागर यात्रा.
छत्रपती शिवाजी महाराज
भाऊ, आपलं नाव?
माझं नाव मोहम्मद रिजवान सौदागर.
अच्छा, या ठिकाणी कसं वाटतंय आजच्या ठिकाणी हे जी संविधान जागर यात्रा आलेली आहे?
लोकांच्या मध्ये संविधानाबद्दल जागृती निर्माण व्हावी, संविधानावर जो प्रहार भाजपाकडून होत आहे तो प्रहार खोडून काढण्यासाठी राहुल भाऊंनी ही संविधान यात्रा काढलेली आहे. संविधान यात्रा ही 11 दिवस सारखीच चालणार आहे आणि 102 गाव कव्हर करून 700 किलोमीटरचा ते प्रवास करणार आहेत. तर आजचा हा टप्पा मासूळ जिल्हा परिषद सर्कलमध्ये आलेला आहे. वरुड या गावामध्ये लोकांमध्ये जनजागृती झालेली आहे. लोकांच्या मध्ये संविधानाबद्दल असलेली भावना लोक रस्त्यावरून व्यक्त करीत आहेत. मी अभिनंदन करतो राहुल बोंद्रेंचं की त्यांनी ही संविधान यात्रा काढली.
विविध समाज घटकांकडून त्यांना पाठिंबा मिळतोय, कसं वाटतंय?
संविधान वाचवण्यासाठी सर्वच समाज संघटना यांनी पुढाकार घ्यावा हे अपेक्षितच आहे आणि त्यांना भेटणारा पाठिंबा हा भरपूर मोठ्या प्रमाणात आहे. त्याबद्दल सर्व लोकांचं मी अभिनंदन करतो.
साहेब, आपण या ठिकाणी धाड सर्कलचं नेतृत्व या ठिकाणी करताय, धाड सर्कलमध्ये कसं असणार?
मला तसं वाटतं की 6 सर्कलपेक्षा सर्वात मोठा जो प्रतिसाद मिळेल तो धाड जिल्हा परिषद सर्कलमध्येच राहुल भाऊंना भेटणार आहे.